नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून जे 2000 रुपये येतात त्या 2000 रुपयाचा अनेक शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. आता हा फायदा शेतीची अवजारं खरेदी करणं किंवा वैयक्तिक कामासाठी सुद्धा वापरता येतात. अशा परिस्थितीमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे का लेट होत आहेत, कधी येणार, याविषयी अनेक लोकांच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे कशा पद्धतीने येणार, नमो शेतकरी योजनेचे पैसे लेट का होत आहेत, नेमकं कारण आणि नमो शेतकरी योजनेच्या पैशांची घोषणा कधी केली जाऊ शकते याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 24 फेब्रुवारी 2025 रोजी pm kisan योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. परंतु मित्रांनो, त्याच दिवशी नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशी सर्वांना आशा होती. परंतु त्या दिवशी कोणत्याही प्रकारची राज्य सरकारकडून घोषणा झाली नाही आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही. नमो शेतकरी योजनेचे जे 2000 रुपये येतात हे 2000 रुपये प्रत्येकी 4 महिन्यानंतर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. आता यापूर्वी pm kisan yojana आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे एकत्र त्यांनी ऑक्टोबरला दिले होते. फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये हे 4 महिने पूर्ण होतात. परंतु मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये 4 महिने पूर्ण होत असताना सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत नाही किंवा राज्य सरकारकडून कोणत्याही प्रकारची घोषणा नमो शेतकरी योजनेसंदर्भात केली जात नाही. मग आता हे पैसे लेट का होतात? आपण या अगोदर सुद्धा अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून मी सांगितलं आहे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की सरकारवरती आर्थिक बोजा आहे, आर्थिक संकट आहे आणि आर्थिक शिस्त लावण्याची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे राज्य सरकारकडून ऑलरेडी वेगळे सिक्युअर केलेले आहेत किंवा वेगळे बाजूला केलेले आहेत. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी पैसे देणं हे तितकंच महत्त्वाचं राज्य सरकारला वाटत नाही. कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप झाले, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सुद्धा पैसे वाटप झाले. त्याचबरोबर कृषी मंत्र्यांनी सुद्धा एक महत्त्वाची घोषणा केली की पीक विम्याचे पैसे 31 मार्चपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता शेतकऱ्यांच्या संदर्भात जी योजना सुरू केलेली आहे पीक विमा योजना, हा आकडा खूप मोठा आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते कमी आहेत, परंतु जे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून माहिती मिळाल्यानुसार आत्तापर्यंत पीक विम्याची जी रक्कमचा जर विचार केला तर ती खूप मोठी आहे. आणि पीक विम्याचे पैसे जर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जर जमा झाले तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये त्यांना शेती अवजारे किंवा पीक बी बियाणे खरेदी करता येणार आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या पेक्षा पीक विम्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणं खूप गरजेचं आहे. हा सर्वात महत्त्वाचा म्हणून त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे सध्या तरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार नाही असं या ठिकाणी दिसतंय. त्याचबरोबर बच्चू कडू यांनी सुद्धा एक आंदोलन केलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करा.
अपंगांचे पैसे लाभार्थ्यांचे जमा करा किंवा अपंगांचे पैसे वाढी संदर्भात बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की 31 मार्च नंतर आपण त्यांच्याशी मीटिंग करणार आणि त्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी सुद्धा एक महत्त्वाचा विषय क्लिअर होतोय की पहिले संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा विचार केला जाणार, तो पैसा जो आहे हा पैसा सर्व त्या ठिकाणी वापरला जाणार आहे आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यासंदर्भात विचार केली जाणार आहे. अशा अनेक योजना आहेत की त्या योजनांमुळे आता ह्या ज्या मी सगळ्या तुम्हाला योजना सांगतो ह्या सर्व योजना विशेष सहाय्य निधीच्या संदर्भात येतात किंवा विशेष सहाय्य योजनांच्या संदर्भात येतात आणि या सगळ्या योजना एका छताखाली आहेत. त्यामुळे राज्य सरकारला कोणत्या योजनेचे पैसे वाटप करावे याचा अधिकार राज्य सरकारकडे असतो. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार हे अद्याप तरी कोणत्या प्रकारचे सांगता येणार नाही. परंतु मित्रांनो पीक विम्याचे पैसे जमा झाल्यानंतर, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर आणि शेतकऱ्यांचे सर्वांचे ॲग्रिस्टिक फार्मर IDचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार, अशी चांगली माहिती आणि खरी माहिती आपल्याला अधिकाऱ्यांच्या मार्फत मिळालेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की PM किसान योजनेचे पैसे जसे लगेच आले किंवा वेळोवेळी येतात तसे नमो शेतकरी योजनेचे पैसे वेळेवर का येत नाही याचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या सगळ्या ज्या योजना आहेत या योजना एका छताखाली आहेत. राज्य सरकारने या सर्व योजनांचे पैसे 2024 आणि 25 साठी ऑलरेडी बाजूला काढलेले आहेत. परंतु मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी जो निधी जास्तीचा वापरला गेला त्यामुळे हे पैसे त्या ठिकाणी वळवले गेले. त्यामुळे आता सद्यस्थितीला नमो शेतकरी योजनेसाठी पैसे फिरवण्यासाठी सरकारला अडचण निर्माण होत आहे. त्याचबरोबर 31 मार्च 2025 रोजी सर्व पीक विम्याचे पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात कृषी मंत्र्यांनी घोषणा केली. त्यामुळे पहिलं प्राधान्य हे त्या गोष्टी दिलं जाणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे हे जास्तीत जास्त लेट येण्याची शक्यता आहे. शक्यतो एप्रिल महिन्यामध्ये हे पैसे येण्याची शक्यता आहे. मार्चपर्यंत हे पैसे यायला पाहिजे. नियमाप्रमाणे 4 महिन्या म्हणजे फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये हे पैसे यायला पाहिजे होते, परंतु या सर्व अडचणीमुळे हे पैसे लेट येत आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की नमो शेतकरी योजनेचे पैसे हे कधी येणार या संदर्भात कुठल्याही प्रकारचे अपडेट उपलब्ध नाहीये. परंतु मित्रांनो या सर्व माहितीच्या आधारे आतापर्यंत आपण अनेक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, कृषी अधिकाऱ्यांशी, तहसील कार्यालय किंवा पंचायत समितीतील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, परंतु त्यांच्याकडे सुद्धा याविषयी योग्य ठोस असा निर्णय नाहीये. परंतु त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या की या सर्व अडचणीमुळे हे पैसे लेट येत आहेत. पैसे येणार मात्र तो एप्रिल उजाडणारच, एप्रिल शिवाय हे पैसे येणार नाही. सध्या स्थितीला कोणत्याही प्रकारचं नियोजन राज्य सरकारचं नाहीये आणि तेवढी गरज सुद्धा राज्य सरकारला वाटत नाही, कारण वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनांचे पैसे देणं अनिवार्य आहे. खूप महिने हे पैसे पेंडिंग आहेत आणि शेतकऱ्यांच्या कामाच्या दृष्टीने, नागरिकांच्या कामाच्या दृष्टीने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि पीक विमा हे पैसे देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे हे लेट येणार आहेत. एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती या ठिकाणी मिळाली आहे. ज्या दिवशी राज्य सरकारकडून अशी घोषणा होईल त्या क्षणी आपल्या चॅनलवरती या संदर्भात व्हिडिओ बनवली जाणार. ती व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची माहिती असल्या कारणाने शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.